Nashik लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळांनी माघार घेतली, मात्र त्यांचे विश्वासू सहकारी Dilip Khaire यांनी आता अर्ज घेतल्यानं खळबळ माजली. दिलीप खैरेंचे बंधू अंबादास खैरेंनी त्यांच्यासाठी उमेदवारी अर्ज विकत घेतल्याची माहिती समोर येते. छगन भुजबळ यांना मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात विरोध होऊ शकतो असं भाजपला वाटतं, त्यामुळे भुजबळांनी माघार घेतली असली तरी त्यांच्याच गोटातील उमेदवार दिला जाणार असल्याचं समोर येतंय. एका बाजूला शिंदे गटातून हेमंत गोडसे, अजय बोरस्ते तर भाजपकडून स्वामी शांतिगिरी महाराज बाशिंग बांधून बसलेत. त्यात आता दिलीप खैरेंनी अर्ज घेतल्यानं भुजबळांच्या राजकीय खेळीची चर्चा रंगतीये. मोठी बातमी आपण बघतोय नाशिकच्या राजकारणातनं. एकीकडे उमेदवार निश्चिती अजूनही झालेली नाही, त्यातच आता ही मोठी बातमी नाशिकमधनं समोर येताना पाहायला मिळतीये. Dilip Khaire हे भुजबळांचे अगदी निकटवर्ती आहेत, अगदी विश्वासू आहेत. त्यांच्या बंधूंनी त्यांच्यासाठी अर्ज खरेदी केल्याचं समोर येत आहे, त्यामुळे भुजबळांनी राजकीय खेळी केल्याचं बोललं जात आहे. महत्त्वाची आणि तितकीच मोठी बातमी आता आपण बघतोय. मराठा समाजाकडनं एकीकडे भुजबळांना होणारा विरोध, एकीकडे ओढावलेला रोष आणि त्याच पार्श्वभूमीवर भुजबळांनी घेतलेली माघार, तरी जागेवरती कायम ठेवलेला दावा आणि आता समोर आलेली दिलीप खैरेंची ही खेळी समोर येते. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या संपर्कात आहेत. योगेश, दिलीप खैरेंनी अर्ज घेतला ना, आता एक भुजबळांच्या राजकीय खेळीची चर्चा रंगते, काय नेमकं समीकरण असेल?
खरं आहे, Dilip Khaire यांच्यासाठी त्यांचे बंधू Ambadas Khire यांनी अर्ज आत्ता नुकताच या ठिकाणून घेतला आहे. पहिला अर्ज त्यांनी घेतलेला आहे, ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. जो आपण अर्ज घेतलेला आहे तो नेमका कोणासाठी घेतला आणि लोकसभा निवडणुकीत स्वतः आपण उभे राहणार आहात का?
नाही, आम्ही नाही. आमचे मोठे बंधू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस Dilip Khaire यांच्यासाठी आपण हा फॉर्म घेतलेला आहे त्यांच्या सूचनेनुसार.
पण छगन भुजबळ यांनी माघार घेतलेली होती, ते पण उभे राहणार आहेत का? अगदी शेवटच्या क्षणी काही नवीन ट्विस्ट निर्माण होणार आहे का?
जो काय साहेब निर्देश देतील त्यानुसार सर्व होईल. मी एवढंच सांगू शकतो. मी फक्त वरच्या सूचनेनुसार मी आज फॉर्म घ्यायला आलेलो आहे.
आपण बघू शकतोय की Bhujbal फार्मवरील विश्वासू सहकारी Dilip Khaire यांच्यासाठी अर्ज हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे छगन भुजबळ आता जी नवीन राजकीय खेळी खेळत आहेत त्यामुळे सर्वत्र एक वेगळी चर्चा रंगलेली आहे. कदाचित ही भुजबळांची तिरकी चाल पण असावी. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.
धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.